तमाम महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजांनी sindhudurg किल्ला बांधल्यावर त्याचे रक्षण करण्यासाठी पद्मगड, राजकोट, सर्जेकोट हे किल्ले बांधले. मालवणच्या किनाऱ्यावर उत्तरेकडे खडकाळ व काहीसा उंच भाग आहे. या मोकळ्या जागी राजकोटचा किल्ला बांधण्यात आला. नव्याने पुनरुज्जीवित करण्यात आलेल्या या राजकोटच्या किल्ल्यावरती आता आपण जात आहोत. राजकोट किल्ल्यामुळे sindhudurg किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यांपासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गाच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज शक्य होत होते. आणि आपण हे मावळे पाहतोय, जिवंत भासणारी ही कलाकृती आपलं लक्ष वेधून घेते. सुशोभित केलेलं राजकोटचं हे प्रवेशद्वार अतिशय मनमोहक वाटत होतं. राजकोट किल्ला हा मालवणमधील sindhudurg जेट्टीपासून अवघ्या काही मिनिटांवर आहे. जय गणेश मंदिरापासून मागच्या बाजूने एक रस्ता आत जातो, तिथून आपल्याला या राजकोट किल्ल्यावर येता येतं. चला तर आता आपण दर्शन घेऊया श्री महापुरुष मंदिरामध्ये. ऐतिहासिक काळाची साक्ष देणारे हे महापुरुष मंदिर. श्री महापुरुष देवतांचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. इथे हा भला मोठा वटवृक्ष आपण पाहतोय. हे मंदिर आणि हे वटवृक्ष राजकोट किल्ला असतानापासूनचा आहे असे इथले स्थानिक सांगतात. राजकोट किल्ल्यातून आतमध्ये शिरताच प्रवेशद्वारापासून ते हे मंदिर आणि सभोवतालचा सर्व परिसर इथे पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. आणि ही बांधणी करताना दिलेल्या दगडाचा कलर जो लाल कलरमध्ये आपण पाहतोय, लाल गेरूमध्ये रंगवल्यासारखा, त्यामुळे एक पॉझिटिव्ह वाईब आणि गत काळातील वैभव आपल्याला पुन्हा नव्याने इथे अनुभवता येतंय. राजकोट किल्ला हा सिंधुदुर्गचा उपदुर्ग म्हणून ओळखला जातो. महाराजांनी या राजकोट किल्ल्याची उभारणी सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्टच्या दरम्यान केली. सन सतराशे सहासष्ट मध्ये इंग्रज आणि करवीरकर यांच्यात झालेल्या तहानुसार राजकोट किल्ल्यात इंग्रजांनी वखारीसाठी व मोठ्या जहाजांना उभे राहण्यासाठी परवानगी मागितली होती. माझी प्रशासनाला हीच विनंती आहे की तमाम महाराष्ट्रातील सर्वच गड किल्ले पुनरुज्जीवित झालेच पाहिजेत. भव्य अशा या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण भारताचे प्रधानमंत्री श्रीयुत नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. भारतीय सागरी आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवणच्या समुद्रात उभारलेल्या sindhudurg किल्ल्यावर चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला नौदल दिन साजरा झाला. या निमित्ताने राजकोट किल्ल्याची पुनर्बांधणी तसंच महाराजांच्या पुतळ्याचं काम नौदल आणि प्रशासनाकडून करण्यात आलं. तब्बल त्रेचाळीस फूट इतकी उंची असलेली ही महाराजांची मूर्ती शिल्पकार जयदीप आपटे यांच्या हस्ते साकार झालेली आहे. पुतळ्याच्या चौथऱ्यावरती आपल्याला त्या काळामध्ये महाराज ज्या समुद्री जहाजांचा, गलबतांचा वापर करायचे त्यांची सर्व माहिती आपल्याला मिळते की त्या काळामध्ये देखील किती प्रगत असं तंत्र महाराजांनी शोधून काढलं होतं. पुतळ्याच्या बाजूनेच एक रस्ता असा हा बाहेर जातोय. मागच्या बाजूला इथे आपल्याला उभं राहून समोर भला मोठा असा हा sindhudurg किल्ला निहाळता येऊ शकतो. समोर अथांग असा हा अरबी समुद्र आणि साधारणतः तीनशे साठ वर्षांपूर्वीपासूनचा छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रामध्ये उभारलेला हा जलदुर्ग पाहून खूपच अभिमान वाटत होता. राजकोट किल्ल्यावरून सूर्यास्ताचं दर्शन अप्रतिम होतं. जर कधी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस यायला मिळालं तर नक्की या. बघा किती सुंदर असा हा sindhudurg किल्ला. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून समुद्र खवळलेला असल्यामुळे इथे बोटी बंद असतात, त्यामुळे आम्हाला sindhudurg किल्ल्यावरती जाता आलं नाही. मग इथेच आम्ही या खडकांवरती बसून मस्त असा हा निसर्ग अनुभवत होतो. खूप छान पॉझिटिव्ह वाईब येत होत्या. असा हा खडकाळ भाग आहे. हे ॲक्च्युली बुरुज होते, परंतु ते सर्व ढासळलेले आहेत, त्यामुळेच आपल्याला इथे असं हे दृश्य दिसतंय. इथे बरेच जण फोटोग्राफी करतात. तर मग राजकोट किल्ल्यावरती तुम्ही सहकुटुंब सहपरिवार जरूर भेट द्या आणि इथे आल्यानंतर तुम्ही sindhudurg किल्ल्यावर भेट देणारच आहात. तर तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.